यावरूनच आपल्याला लक्षात येईल, त्या फक्त संशोधक नाही, तर मुलांना स्क्रीनच्या जाळ्यातून बाहेर काढणाऱ्या आणि पालकांना योग्य ते मार्गदर्शन करणाऱ्या एक सल्लागार आहेत.
स्वतःच्या भावना योग्य पद्धतीने व्यक्त करणं आणि इतरांच्या भावना समजूनही घेणं, योग्य पद्धतीने शब्द वापरणं हे कधी समजतं? सगळ्यांनी स्क्रीन बघावी हे अगदी बरोबर आहे, चालू सुद्धा शकतं. पण सगळ्यांनी वेगवेगळा स्क्रीन बघणं हे अगदी अयोग्य आहे असं मला वाटतं.
हं. ओके. एक रिपोर्ट सांगतो.
हं.
2020मध्ये मुलांचा सरासरी स्क्रीन टाईम हा 2 तास होता.
हं, हं.
2025मध्ये तो स्क्रीन टाईम 4 तास इतका झाला.
हं.
यावर तुमचं काय स्टेटमेंट आहे आणि मुलांसाठी योग्य स्क्रीन टाईम किती?
2 वर्षांच्या मुलापर्यंत, जन्मलेल्या मुलापासून 2 वर्षांच्या मुलापर्यंत 0 मिनिट प्रतिदिन,
हं. हं, हं.
म्हणजे अजिबात स्क्रीन टाईम नाही द्यावा.
अजिबात स्क्रीन टाईमची नाही.
रिकामा वेळ मिळाला की आई काय करते, बाबा काय करतात, कुठल्या वेळी इतरांशी न बोलता ते स्वतः काय करतात, हे न कळत मुलं त्या गोष्टी शिकतात.
हां, हां. हं, हं, हं.
आणि त्यासाठी पालकांमध्ये जागृती होणं खूप जास्त गरजेचं मला वाटतं. मुलांना हे जे व्यसन लागतं, हे घरात कोणीच नाही आहेत अवेलेबल. त्या एकमेव ध्येयापायी, करमणुकीच्या ध्येयापायी मुलं त्या मोबाईलकडे वळताना सध्या दिसतात.
Punishment reward method हा नेमका काय कॉन्सेप्ट आहे आणि याचा स्क्रीन टाईम कमी करण्यासाठी खरंच उपयोग होतो का?
नक्कीच, नक्कीच.
हं, हं.
की तुम्ही काल 2 तास ठरवलं होतं आणि हा शून्य अभ्यास करायचा. पण आता हा 15 मिनिटं आज खूप छान आहे, चित्त बसलाय बरं का.
हं, हं. हं, हं.
याचं कौतुक जरी झालं, ते तुम्ही त्याला मोठा मोबाईल गिफ्ट देण्याच्या सुद्धा वरचं आहे.
छान. बरोबर. गेले अनेक वर्ष तुम्ही वेगवेगळ्या केसेस हँडल करत आहात. आपल्या अनुभवात असं एखादं मूल आठवतं का, ज्याचं अति स्क्रीन टाईममुळे वर्तन बदललं होतं?
हो, नक्कीच रश्मी. एक नाही अशी अनेक मुलं आहेत. आधी तुम्ही पहिल्यांदा मोबाईल हिसकावून घेणार आणि मोबाईल न बघता देवा-देवा म्हणत बस, रामराम म्हणत बस, असं कसं शक्य आहे?
नक्कीच. हं, हं.